खडकी ढंगारे गावाजवळील लहान पुलांची उंची वाढवा-मधुकर ढंगारे. रिसोड तालुक्यातील रिसोड तालुक्यातील हद्दीतील शेवटच्या टोकाचे गाव. गावाची लोकसंख्या कमी असल्याने गावाकडे लोकप्रतिनिधीचे पुलांच्या उंची वाढवण्याकडे कायम दुर्लक्ष होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. हे दिवस दरवर्षी पण येतात परंतु बोराळा ते रिठद ही आढळनदी ये-जा करणाऱ्या रस्त्यामध्ये असल्याने गावातून बाहेरगावी गेले आणि नदीला पाणी येते पूर आला की रात्र-रात्र गावात जाता येत नाही. त्यामुळे नदीजवळच असलेल्या पुलाच्या काठावर पुराचे पाणी उतरण्याची वाट दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजतापासून वाट पाहावी लागली. परंतु नदीचे पाणी उतरत नसल्याने शेजारी असलेल्या शिरसाळा गावात कंटाळून मुक्काम करावा लागला. परंतु हे नेहमी झाले असल्याने सर्व गावकरी मंडळी कंटाळली असून खडकी ढंगारे गावाजवळ असलेल्या पुलांच्या कमी उंचीच्या गावकऱ्यांना नेहमीचा त्रास होतो. करिता या पुलीची पुलांची उंची वाढवावी किंवा नवीन पूल करण्यात यावा. त्यामुळे या समस्येतून कायमस्वरूपी सुटका होईल असे मधुकर ढंगारे व गावकरी मंडळी यांना वाटते. तरी लोकप्रतिनिधींनी या प्रशासनाचे या बाबींची गंभीर दखल घ्यावी असे माजी उपसरपंच मधुकर ढंगारे यांनी बोलताना सांगितले. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस साठी.